I was ज्या ठिकाणी स्वराज्याच तोरण बांधलं गेलं ते रोयडेश्वर येथील भोर तालुका आणि भोर तालुक्यातील उत्रोली वडगाव एम आय डी सी गेली पस्तीस वर्ष हा पेंडिंग विषय होता आणि तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांची मुलं शिकल्यानंतर प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला वाटत असत की माझ्या मुलाला कुठेतरी सर्व्हिस लागली पाहिजे त्यासाठी उद्योग या ठिकाणी आले पाहिजे म्हणून उत्रोली आणि वडगाव या दोन गावांमध्ये एमआयडीसी येणं अपेक्षित होते खरं तर एकोणीसशे एकोणीसशे ब्याण्णव साली त्या ठिकाणी ची त्या ठिकाणी मागणी झाल्यानंतर त्याचा सर्वे झाला एमआयडीसी जागा केली आणि सात डी सी बोर्चा चढला परंतु नंतरच्या काळामध्ये त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही आणि बोर एम चा विषय केला अनेक वर्ष असाच पेंडिंग राहिला आणि मागच्या काळामध्ये त्या इलेक्शन चालू झालं त्याचं आम्ही सांगितलं होतं लोकांना की आपण थोड्या दिवसात बोर येथील एमआयडीचा विषय मार्गी लावू आणि त्याला चालना देऊन त्या पद्धतीने आम्ही पत्र व्यवहार केला आणि आता आजच नामदार उपमुख्यमंत्री अजितदा पवार यांच्या दालनामध्ये एम विषय संबंधी मिटिंग झाली त्यामध्ये विभागीय आयुक्त कलेक्टर प्रांत एम डी त्याचप्रमाणे एमआयडीसी एमडी असत शिवा पदाधिकारी उपस्थित होते त्यामध्ये हा विषय मार्गी लागण्याचं ठरलं त्या संबंधी त्यांना सूचना देण्यात आल्या आणि जी काही चर्चा होती की जागा मिळत नाही किंवा काय अडचणी येतात त्यावर सुधारित पर्याय म्हणून या ठिकाणी लोकांशी चर्चा करून भविष्य काळात आयुष्य मार्गी लावण्यासाठी सकारात्मक पावलं या ठिकाणी टाकलेली आहेत त्याचप्रमाणे होत असताना त्या भागातील रस्ते सुद्धा मोठे झाले पाहिजे म्हणून शिंदेवाडी बोर वर अंदा हा जो नॅशनल हायवेचं काम चालू आहे ते सध्या दोन पत्र चालू आहे ते चार पदरी होण्यासाठी आम्ही मार्च मध्येच गडकरी साहेब असं

आणि त्याबद्दल संबंधित सर्व यंत्रणा आता कामाला लागलेली आहे थोड्याच त्याचा सकारात्मक निर्णय होईल आणि या तालुक्यातील जनतेचा कायमचा प्रश्न मिळेल करतो जय